या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
तीस वर्षापूर्वी जेव्हा मुंबई महानगरपालिकेतील पो- उपायुक्त होते गोरा खैरनार, यांचं नाव ऐकलं की आपल्याला सगळ्यांना कळालं असेल की त्यांची कारवाई काय होती. अख्ख्या भारतात त्यांनी गाजले होते. आता सोलापूर शहरात कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून जगन्नाथ बनसोडे, त्यावेळेला त्यांनीही अशाच पद्धतीचे कारवाई निवृत्त झालेले होते जगन्नाथ बनसोडे, त्यांना पुन्हा एकदा आपल्या सेवेत सामावून घेतलंय. जगन्नाथ बाबा आता नवीन एक जो नाव नो- निर्माण तयार झालं की जगन्नाथ बाबा, जसं उत्तर प्रदेशमध्ये योगी बाबा म्हणून त्यांना बुलडोजर बाबा म्हणून म्हणले जातात, असं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने चर्चा चालू आहे.
सेवानिवृत्तीनंतर सतरा अठरा महिने कालावधी गेला. परत एकदा मला संधी मिळावी म्हणून मी अर्ज केला त्याला, जेणेकरून महानगरपालिकेच्या मालमत्तेवर अनधिकृत अतिक्रमण न करणे, फुटपाथवरील अतिक्रमण न करणे किंवा त्यांच्या चारचाकी गाड्या, दोन तीन चाकी गाड्या उचलून आम्ही जप्त करतो. अनधिकृतपणे बांधकाम करणाऱ्या लोकांवर सुद्धा हातोडा फिरवण्याचं काम करणार आहेत. कारवाई तर शंभर टक्के होणारच आहे. अतिक्रमण ज्याने ज्याने केले त्याने आपले आपले अतिक्रमण स्वतःहून काढून घ्यावे. नाही, कामाची वेळ ज्या जेवढ्या वेळ आहे तेवढ्या वेळेत आम्ही करतोय, जेणेकरून नागरिकांनी सुद्धा महापालिकेला सहकार्य केलं पाहिजे. पण तुम्ही स्वतः अतिक्रमण करू नका ना, आम्ही येतच नाही ना तुम्हाला विचारायला. अतिक्रमण केलं नाही तर विचारतो कशाला आम्ही? आमच्याकडे पोलीस बंदोबस्त असतो, तो माझा कोण नातेवाईक असेल किंवा कोण माझ्या ओळखीचा असेल ती मी नंतरचा भाग आहे. आणि महापालिकेच्या जागेवर कोणी अतिक्रमण केलं तर मी निष्कासित करणार. चिप्पा मार्केटमध्ये बसवण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. त्या आरोपाला मी थारा देत नाही. प्रत्यक्षात मला काम दिलेलं मी काम करणार. मी असं कुठलं माझ्या मनाने किंवा मला जे अधिकार दिलेले आहेत त्या अधिकाराचा दुरुपयोग मी करतच नाही. नागरिकांनी दिलेल्या प्रश्नात त्यांनी तक्रार दिल्या तर तक्रारीचं निवारण शंभर टक्के पूर्ण करणार.
Vaishnavi skin hair and laser clinic आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी Seven D HIFU laser machine, hair regrowth साठी पीआरपी ट्रीटमेंट, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पीआरपी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine, चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये वीस टक्के सूट देण्यात येईल. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.